पुन्हा एकदा आपण चाललेलो आहे गावी.
श्रीकृष्ण सांगतो अर्जुनाला भगवद्गीता. नमिता माझी राणी नाही, नमिता काय काय करताय?
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती पुन्हा एकदा. त्याचं नाव अर्थातच तुम्हाला माहिती असेल, PRADNESH PAWAR VLOGS. आणि मित्रांनो, दोन महिन्यानंतर आपण परत उजाडलेलो आहे आणि परत तो बिझी शेड्यूल तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो. लास्ट व्हिडिओ आपल्या I guess होती पूजेची. पूजेनंतर मी परत इनॅक्टिव्ह झालेलो आहे आणि आता या व्हिडिओमध्ये आलेलो आहे. आणि आता सध्या तरी वाजलेलं आहे रात्रीचे सव्वा बारा. आता तुम्ही बोलायचं सव्वा बारा वाजता कुठला ब्लॉग करतोय, तर सव्वा बारा वाजता ब्लॉग नाही करायचा आहे. ॲक्च्युली थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आपण कुठे चाललो आहे. तर बरोबर, पुन्हा एकदा आपण चाललेलो आहे गावी. म्हणजे गणपतीत आपण ज्या गावी गेलो त्याच गावी आपण पुन्हा एकदा जाणार आहेत. कशाला? शिमग्याला. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की होळी उत्सव म्हणजे शिमगा उत्सव आता कोकणामध्ये आलेला आहे. तर त्यासाठीच आपण ते विटनेस करण्यासाठी आणि तो फेस्टिवल सेलिब्रेट करण्यासाठी आपण आपल्या गावी जाणार आहोत. तर बस हाच जर्नी असणार आहे. आणि सगळ्यात स्पेशल वस्तू म्हणजे की मी एकटा ट्रॅव्हल करणार आहे. फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदा एकटा जाणार आहे गावी. असं नाही की मी एकटा आहे तिकडे, ऑलरेडी सगळी माणसं तिकडे ऑलरेडी पोहोचलेली आहे. म्हणजे आजच्या रात्री माझे अमोलदादा, आत्या आणि जे काय सगळे होते ते लोक आज जाणार आहेत. मी उद्या जॉबला जाणार आहे आणि जॉबवरनं डायरेक्टली मी जाणार आहे एकटा गावी. आता हा शेड्यूल आहे, कारण की मला उद्या सुट्टी नव्हती भेटत म्हणून मग आज यांच्यावरच जाणार होतो, बट सुट्टी नव्हती भेटत म्हणून बोललो ठीक आहे, मी उद्या जॉबवरनं डायरेक्टली जाईन. आणि तिकडचा काय सगळा प्रवास असेल, फुल धमाल मस्ती सगळं जे काय असेल तुम्हाला सगळं ब्लॉगमध्ये दिसणार आहे. डे वन डे टू कसं असेल ते अजून प्लॅन नाही केलं. Let's see काय तिकडे असतं, काय कव्हर करायला भेटतं आणि खूप धमाल मस्ती येणार आहे ब्लॉगमध्ये. बस आता आता मी इंट्रो शूट करतोय, झोपूया आता, सव्वा बारा वाजले, सकाळी परत जॉबला जायचं, सहा वाजता शिफ्ट आहे आपली, तिथून डिरेक्टली आपली ट्रेन आहे. सगळं काही तुम्हाला प्रवास, संपूर्ण प्रवास तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. बस पुढे भेटूया, जास्त काय बोलत नाही, ब्लॉग खूप मोठा राहणार मागे ते पुढे भेटूया, चला. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो एल टी टीला. मी कामावर सुटलो आणि डिरेक्टली इथे आलो. मी ट्रॅव्हलिंगचा काही शूट नाही केलं. आणि आपल्यासोबत पप्पा आहेत, मला सोडायला आले. आता थोडा पंधरा का वीस मिनिटच राहिले फक्त ट्रेनसाठी, म्हणून मी धावपळ करतो. मी फटाफट ट्रेनमध्ये जातो आणि तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे गाडीमध्ये आणि ए सी बुक केलेली आहे. तुम्ही गाडीची कंडिशन बघू शकता, एकदम व्यवस्थित. ॲक्च्युली मी जनरलने जाणार होतो, पण बोललो की कामावर डायरेक्ट जाणार आहे. तर बोललो की उभा वगैरे राहून आणि काय फाय म्हणजे काय सांगू शकत नाही तुम्ही कोकण रेल्वेचं की तुम्हाला किती वेळ लागेल, बसायला भेटेल की नाही काय माहिती नाही, म्हणून कन्फर्ममध्येच घेतली. आणि आता सध्या तरी आम्ही एल टी टीलाच आहे इकडे, ते बघू शकता स्टेशन.
मस्त गाडी आहे, पण एकच माझा बॅड लक आहे की मला इथे मिडल भेटली आहे. आपला असा पप्पा आहे, ॲक्च्युली पप्पा येत नाही, मी तुम्हाला बोललो की मी एकटा ट्रॅव्हल करतोय. पप्पा फक्त सोडायला आलेत, आता थोड्या वेळात पाच मिनिटांनी निघीन. आणि बस आपल्याकडे एक बॅग आहे, एक लॅपटॉप बॅग आहे, ही वहिनीची बॅग आहे, तिथे हँडओव्हर द्यायची आहे. बस पुढचा प्रवास दाखवतो मी तुम्हाला. गाडीमध्ये काय बोलणार नाही, ए सीची ट्रेन आहे तर थोडा शांतता आहे. आणि तुम्ही बघू शकतात मस्त की व्यवस्थित इथे या लोकांनी ड्रेसिंग वगैरे पण प्रोव्हाइड केलेले आहे. आणि हा इथे मी तुम्हाला दिसतो आहे, चार्जिंग पॉईंट पण आहे. आणि इथे मिडल असल्या कारणाने एक फायदा आहे की मला चार्जिंग पॉईंट डिरेक्टली भेटेल आणि मी मिडलला इथे ॲक्सेस घेऊ शकतो. बाकी बाहेरचा व्ह्यू आहे, तुम्हाला व्ह्यू तर दाखवतच बसेल मी throughout the journey. Bye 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 bye, भेटूया होळीला, रंगपंचमीला येतो मुंबईला. <laughs> देतो देतो देतो. माझी बॅग तुमचीच बॅग घेऊन जा ना, तर माझी घेऊन जा. <laughs> चला सामान जा, चला. आता एकटाच मी जाणार रत्नागिरीला आणि पुढचा प्रवास खूप एक्सायटेड आहे मस्तपैकी. तर मित्रांनो आता सहा वाजलेत आणि सहा वाजता आपली ट्रेन सुटली आहे, म्हणजे फोर फॉर्टी फाईव्हची आपलं होतं डिपार्चर, आता सहाला सुटली आहे. थोडं लेट झालं आहे बट let's see आता काय टाईम वगैरे कवर होतो काय. आणि ही ट्रेन कशी की या ट्रेनमध्ये कसं पॅन्ट्रीलेस ट्रेन आहे, म्हणजे इथे काय जेवण वगैरे बनत नाही आणि इथून बाहेरून वेंडर्स पण येत नाही. मग इथे ऑलरेडी पहिला ऑर्डर द्यावी लागते जर का तुम्हाला काय जेवायला वगैरे हवं असेल तर. आणि अशी ट्रेन खूप चांगली आहे, फक्त एवढंच आहे की जनरल वगैरे काय नाही, जे फक्त कन्फर्म आहे ते लोकं येऊ शकतात. आणि म्हणूनच मी इथे आलेले ते जेवण विचारण्यासाठी, तर मी इथे अंडा बिर्याणी मागवलेली आहे, पण मी काय एवढाच खाणार नाही, बोललो की रात्री खाईन. बघ आता काय ना, एकटा आहे, थोडा एकटा एकटा वाटतंय कारण की फर्स्ट टाइम एकटा ट्रॅव्हल करतोय. पण तिकडे गेल्यानंतर काही एकटेपणा नसणार आहे, फुल धमाल, फुल दोन दिवस मजबूत मजा असणार आहे. सकाळी लवकर उठल्या कारणाने झोपलो नाही. मस्त ही पद्धतशीर चादर वगैरे घेतलेली आहे. बॅग मी इथे या साईडला ठेवलेली आहे. खाली एक जण आलेला आहे, तर बोललो मस्तपैकी ही जागा एक नंबर आहे, पद्धतशीर ए सी आहे, तर जरा थंडी पण मस्त आहे, झोप मस्त लागेल. साडेनऊचा अलाराम लावला आहे, कारण की दहा साडेदहाला साडेदहा अकरापर्यंत तरी मला वाटतं पोहोचेल, तर त्याच्या आधीपर्यंतच बोललो की जरा अलाराम लावून व्यवस्थित आपण उठावे. बस बाकी काय बोलण्यासारखं आहे नाही. जर्नीचं काय जास्त दाखवणार नाही मी. ह्याच्यानंतर मे बी डायरेक्ट रत्नागिरी पण येईल किंवा काय असेल मध्ये दाखवणार वगैरे तेही दाखवीन, काय माहीत नाही मला. तर आपण आता झोपूया. ॲक्च्युली आता वाजले माहिती आहे किती, पावणे सात, फक्त पावणे सातच झाले. स्टील आपण झोपतोय कारण की आपल्याला आता रात्री वगैरे काय असेल कार्यक्रम वगैरे ते पण आपल्याला एन्जॉय करायचे आहेत, किंवा रात्री झोपायचं पण आहे, काय माहीत नाही काय असणार आहे. Let's see, पुढे बघूया. तर मित्रांनो अकरा वाजलेले आहेत आणि आपण भोक्याला पोचलेलो आहे. आणि ॲक्च्युली सीन माहिती आहे कसं आहे, आता हे जे गाव आहे आम्ही प्रतीकच्या गावी आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे गणपती मी जिथे आलेलो तिथे सेम टू सेम आलेलो आहे मी. तर इकडे एक फायदा काय आहे की रत्नागिरीवरनं भोक्याला जर का येत असेल ना तर खूप परत रिटर्न पाठी यावं लागतं. तर आता आमचं नशीब आहे की भोक्याला तिथे सिग्नल आहे म्हणून इथे गाडी थांबली, तर मस्तपैकी भोक्याला उतरलो. आता इथून पाच मिनिटावरती सर्व प्रतीकचं घर, म्हणजे रत्नागिरीवरनं परत पाठी यायची गरज नाही.
तर मित्रांनो, प्रतीक भेटलेला आहे आपल्याला. आता सध्या दिसत नाही तुम्हाला, गाडी चालवतोय. आणि जसं की तुम्हाला मी बोललो की आम्ही बोक्यामध्ये ट्रेन थांबली म्हणून खूप फायदा झाला. आता इथून डिरेक्टली आम्ही चाललो प्रतीकच्या घरी.
हे बघ.
आणि इथून प्रतीक कुठे जाणार आपण?
हा, आता फणसोपला डायरेक्ट.
फणसोपला. आता इथून डिरेक्टली आम्ही जाणार आहे फणसोपला, जे की तिकडे आता रात्रीचे तर होळी आहे. तर फटाफट आम्ही आता चेंज चेंज करीन मी, का माहित नाही, जेवीन वगैरे, आणि फटाफट फणसोपला जाणार आहे. मी तुम्हाला तिकडे भेटतो डायरेक्ट. चला.
A few moments later.
तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे मस्तपैकी. फटाफट पाच दहा मिनिटात जेवण आटपून फ्रेश होऊन आम्ही निघालो आहोत फणसोपच्या शिमगेला. म्हणजे प्रतीकच्या गावापासून साधारण पंधरा ते वीस किलोमीटर लांब आता शिमगा आहे. तर तिकडे आज होळी पेटणार आहे ना?
हो, नाही, शिमगा शिमगा महोत्सव आहे.
शिमगा आहे काय?
उत्सव उत्सव.
अच्छा, तर शिमगा महोत्सव आहे तिकडे मस्तपैकी जोरात एकदम. तर आम्ही आता हा तर आम्ही तोच आता बघायला जाणार आहे.
हे बघ, हे बघ, मंदिर दाखव.
तुम्हाला रात्रीचं काय दिसतं की नाही माहिती नाही, फक्त आवाज येत असेल, कारण की शिमगा हा म्हटला की जास्त करून रात्रीचाच उत्सव आहे. तर तुम्हाला जेवढा पण मे बी फुटेज असतील आता ह्याच्या पुढच्या सगळ्या रात्रीचाच असणार आहे. तर तुम्ही फक्त एन्जॉय करा बस. आता उद्याचा शिमगा आहे तो प्रतीकच्या गावचा आहे, म्हणजे आता तिथे वरती मेन मंदिर आहे, अं, गावदेवी मंदिर, तर तिकडे असणार आहे तो शिमगा. आता तो तर दुपारचा असणार आहे, त्याचा प्रॉपर तुम्हाला समजेलच. पण आता आम्ही चाललोय फणसोपला आणि तिकडे तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, फणसोपच्या शिमग्याजवळ आलेलो आहे आम्ही. पट्टा संपला आमचा.
तर मित्रांनो आता रात्रीचे वाजले तीन आणि आम्ही आता फणसोपचा शिमगोत्सव करून आता रिटर्न घरी चाललोय आता. आणि आता थंडी एवढी पडली आहे ना, गरमी असून पण इथं थंडी भरपूर पडली आहे. आता रात्रीला तीन वाजता एकदम कडक कडक थंडी वाजते. आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी ट्विस्ट दाखवतो. फक्त आमच्या पुढे अमोल दादा आणि मने आहे आणि आमच्या पाठी बघाल तर पूर्ण काळोख आहे. कोणच नाही. ए बाई, ए, दिसतच नाही काय, दिसतच नाही.
The next day.
तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आणि तुम्ही जागा गेस करा, तुम्ही गणपतीचे माझे ब्लॉग्स बघितला असाल तर इथेच बसून मी ही जागा शूट केली होती. इथे ब्लॉग वगैरे करायचो, इथे बसायचो मी. आणि नंतर सकाळ सकाळचे इंट्रो जे आहे ते आपल्या इथे शूट व्हायचे. हा प्रतीकचा टेरेस आहे, म्हणजे जिथे त्यांचं घर आहे त्याच्यावरचा हा टेरेसचा म्हणजे हा तो तिकडचा भाग आहे. तिकडे आता बसल्या सकाळ सकाळ मस्तपैकी नॅचरल एन्व्हायरमेंट, एकदम फ्रेश ऑर्गॅनिक. आणि बस काय नाही, काल रात्री तुम्ही बघितलात की तिकडे काय जोरात एकदम बोलत ना शिमगोत्सव होता, एकदम पालखी होती, डी जे वगैरे होता. म्हणजे तिकडे जाऊन असं वाटलंच नाही की कुठल्या गावच्या फंक्शनमध्ये गेलो आहे, असं वाटतं की कुठलं मुंबईच्या फंक्शनमध्ये गेलो आहे. एकदम पद्धतशीर एकदम बोलतो ना सेटअप, एकदम डी जे वगैरे सगळं होता. फक्त आम्ही लेट पोचलेलो म्हणून आम्हाला कसं म्हणजे जायला जागा नव्हती, पूर्ण पॅक होता एकदम, नाचायला पण जागा नव्हती. तर आम्हाला नाचायचं होतं बट नाही गेलो, बोललो की राहून दे, बोललो आधीच गर्दी आहे एवढी आणि पूर्ण चेंदा चेंदी होत होती, म्हणून आम्ही साईडला उभं फक्त बघत होतो, एन्जॉय करत होतो. रात्री आम्ही बोललो ना तुम्हाला, मी तीन सव्वा तीनपर्यंत घरी आलो आलो झोपलो. आता सकाळचे वाजले नऊ, फटाफट उठलो. आता आज आहे प्रतीककडे शिमगा, म्हणजे प्रतीक जे आहे त्यांचं गावदेवी मंदिर आहे, तर तिकडे त्यांच्याकडे शिमगा आहे. तर बोललो आज तिकडे जाऊया, आजचा पूर्ण दिवस तिकडे असणार आहे. म्हणजे सकाळी हे आता माड वगैरे आणायला गेले आहेत, तर ते माड वगैरे आणणार, नंतर मग दुपारी हे आहे आपलं होळी आहे, होळीनंतर मग रात्री नमन आहे. तर पूर्ण बोलत ना शेड्यूल आहे पूर्ण. तर तुम्ही फक्त व्हिडिओ बघा, तुम्हाला एक एक समजेल. आता फटाफट आपण चेंज करूया, आंघोळ करूया, नाश्ता करूया आणि पुढच्या कार्यक्रमासाठी वळूया. डोळ्यावरती माझी एवढी झोप आहे ना अजून, माझे डोळे उघडतच नाही. पण आता काय करणार, असं झोपू शकत नाही, झोपलो तर पुढचे कार्यक्रम मिस होणार, म्हणून काय नाही, झोपेला जरा तीन दिवस साईडला घ्यायचं आणि फटाफट आपण एन्जॉय करायचं. मित्रांनो तुम्हाला हा माहिती असेल कोण आहे, कोण आहे, नाव काय तुझं बोल?
माझं नाव प्रतीक.
हा बघा, हा तोच आहे ज्याच्यावर पहिला ब्लॉग चालू केलेला. काय प्रतीक, अरे बघतंय सगळे व्ह्युअर्स लोकांना बघायचं आहे की कुठून ब्लॉग चालू झाला आपला. हां, तुम्हाला पहिला ब्लॉग आठवत असेल प्रतीक सोबत होता, फणसवळे गणपती दोन हजार तेवीस. नाचतो काय ना.
आणि आता आलेलो आपण त्या ब्रिजवरती, जसं की तुम्हाला माहिती आहे मी दरवेळी त्याच व्ह्यू दाखवतोय. या साईडला जी गणपतीमध्ये नदी भरलेली असते ती पूर्ण, इथे तर पाणीच नाही, इथे या साईडला पाणी असायचं आणि या साईडला नदी पूर्ण थंड पडली, कारण की आता हे बघा पूर्ण नदीच नाही. आणि कारण की आता गरमीचा सीझन आहे म्हणून तशी पण नदी नाही, पावसामध्ये पूर्ण भरलेली असते आणि फ्लो असतो पाण्याचा, पण आता काहीच नाही. आणि ऊन पण आता भरपूर आहे, गरमी पण होते. आता आपण चाललोय पलीकडे त्या साईडला. आपला सोबत बघा, हे बघा भाऊजी का काय, हो हाय करा सगळ्यांना, हाय करा.
हाय हाय, कोणला कोणला लावलाय?
काय बोलतो मग आज काय कार्यक्रम आपल्याकडे? कार्यक्रम काय आज आपला?
कोणला लावला नाही?
अहो बोला तरी तुम्ही व्हिडिओ.
आज कार्यक्रम काय आहे?
<laughs> आज वरती होळी आहे त्या साईडला पलीकडे. सकाळ सकाळ महाडाला जायचं होतं, पण आम्ही रात्री काल तीन वाजता आलो म्हणून नाही गेलो. बोललो की जरा झोपूया, कारण की बोललो मग जर का सकाळी तिथे गेलो असतो तर दुपारी आणि रात्री मग झोप आली असती, म्हणून काय नाही. पण तो फक्त कार्यक्रम आपला स्किप झालाय. आता पलीकडे जातो मी, तिकडे बघू अमोल दादा वगैरे पिंट्या वगैरे तिकडे आहेत, तिकडे जाऊन भेटतो तुम्हाला.
पडलं वसाड म्हणजे तसं नाही म्हणत आहे मी. तिकडे देखरेख नसली किंवा कोणता लक्ष नसला तर त्या घराचा विध्वंस. जिथपर्यंत चूल पेटते, धूर येतोय घरातनं, तिथपर्यंत घर कसं आहे लक्ष्मी.
अमोल दादा पण नुकतंच लग्न झालंय. मी लग्नाचा ब्लॉग करणार होतो पण केला नाही, त्यात लग्नाचे फोटो आलेले आहेत. आणि आपल्या अमोल दादा नवीन मोबाईल पण घेतलाय, सॅमसंग एस ट्वेंटी ट्वेंटी का twenty ultra twenty four ultra.
Twenty four five five twenty five.
हां Party पण नाही दिली अजून मोबाईलची.
होय, आता घेऊया.
मला फोटो दाखवतो.
हॅलो हॅलो हॅलो
आहे बघा पिंट्यादा पण आहे आलेला आहे, तुम्ही याला ओळखत असाल पहिल्या ब्लॉगपासून सगळीकडे आपल्या सोबतच गावच्या ब्लॉगमध्ये.
हाय.
ए अच्छा हा माईक आहे, कालची व्हिडिओ बघितली ना मी, मला वाटलं माहिती काय बॅटरी टॉर्च वरती बोलतात की काय.
मुलाच घेतलं बस आवाज तरी
बघ बोले गाणं बोल भाई, गाणं बोल.
अशी पण आहे आपले.
हे बघा अमोलाचं लग्न झालं तर लग्न शुभेच्छा त्या सर्वांनी.
हाय,
मोबाईलची पार्टी बाकी अजून.
बोल.
काय बोलू?
हॅलो बोल, हॅलो.
उखाणा घे, उखाणा घे. लग्न झालं तुझं?
दुकाना
उखाना उखाना.
ए, पण ए, लवकर मोठ्याने बोल, अरे असं पुढे बघत नाही.
आता बाबा, अरे आठवतं उखाणा.
अगं दीपा की आम्ही उखाणा घेतोय.
जा ठेव जा.
अरे पिंटाला पण घेणार आहे.
हा, श्री
नाही, मी नाही घेणार बाबा.
बोल उखा.
श्रीकृष्ण सांगतो अर्जुनाला भगवद्गीता. नमिता माझी राणी नाही, नमिता काय काय करताय? नाही, नमितासाठी मी तिचा राम, ती माझी सीता.
आ आता प्रत्येक उखाणा घेतोय होणारा बायको.
अरे आपल्याला मस्त आहे ना भजन करायला, भजन करायला
अरे टिंब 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 लाजतो बघ कसा.
तिला बोलव
कोण तिला?
ठीक हो.
नमिताला.
ती नाही, तू तुझ्या तिला बोल ना.
बोलवण जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यान मला मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईना भेटाया, तुम्ही येता का? ओम साईराम.
Few moments later.
तर मित्रांनो कसं दिसतो आम्ही दोघे पण एकदम फुल भाई भाई. मगाशी जेवलो आम्ही, नंतर नंतर झोपून गेलो जरा वेळ. आता चाललोय मेन आपली ती वेळ आलेली आहे शिमग्याची. आता आपण जाणार यांच्या वरच्या मंदिरामध्ये. प्रॉपरली आम्ही तयार वगैरे झालेलो. आमची कुर्त्यांचा पॅटर्न बघू शकता एकदम, ऐकत नाही राव दोघं पण. आता सध्या आम्ही दोघं आहे, बाकी सगळे येणार आहे एक एक करून पाठवून. अमोलदादा वगैरे वहिनी वगैरे ते लोक एकत्र जोड्याने येणार आहेत. आम्ही जातो पुढे मंदिरामध्ये. चालूच झालं शिमग्यासाठी, बट आता आम्ही पुढे चाललो. मला काय बोलायचं समजत नाही, बट जे हाय ते हाय. बघा वरती जातो, वरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. आपली दरवेळीची सवारी प्रतीकची आलेली आहे. स्कूटर गार आहे, गरम झालं रे सीट. मित्रांनो गरमी तर भरपूर आहे एकदम, बोलत ना सगळं ऊन पडलेलं आहे. दुपारची वेळ आहे, तीन साडेतीन वाजले, आता तशी ही गरमीच असणार आहे. खूप खूप गरमी आहे. आता तिकडे जाऊन आमचे हाल होणार आहेत मस्त, पूर्ण गावाने पूर्ण भिजणार आहे. बघू आता कसं काय ते. भाऊच्याकडे गेले काय पुढे?
हो गेले
सगळे लोक गेले मस्त पैकी. जाऊया आपण पण वरच्या मंदिरामध्ये. चला.
इथे थंडगार सब्जा सरबत ठेवले आम्ही. अमोलला पण आलेलं आहे. आमच्या लोकांनी ड्रेसिंग बघू शकता, सगळ्यांचे सेम कुर्ते एकदम व्यवस्थित. मन्या पण आहे. आहे तरी बोल, आहे तरी बोल, चपला भेटतील काय नाही. ह्याच्या चपला गायब झाल्या, ह्याच्या बायकोकडच्या पाच पडदा तू चपला गायब केल्या.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलात की पालखी वगैरे मस्त झालेली आहे, होळी पण झाली. आणि जसं की तुम्ही सुरमाड बघितला तो उचलायला किती किती बोलतात ना एकदम नेक्स्ट लेवलचे तिकडे कष्ट लागतात आणि एवढी लोकं लागतात. तर ती पण उचलायची तुम्ही व्हिडिओ बघितलातच की कसं उचलतात आणि त्याला प्रॉपर तिकडे प्लेस करतात. त्यानंतर आपली होळी पण पेटली. तर खूप म्हणजे एकदम बोलतात ना मस्त वातावरण होता सगळे, एकदम सगळे लोकं आलेले आणि खूप एकदम भारी. हा बघा आता स्टोरी मेन्शन्स चाललं आहे सगळं, दाखव. हे बघा हे बघा हे बघा स्टोरी बघा. तर तेच मग इंस्टाग्रामवरती पण फॉलो करा, जर का तुम्हाला माझा I D माहिती नसेल तर मी तिकडे डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो. आणि यूट्यूबला तर आता आज ह्यांच्या गावच्या तर शिमगा झाला, उद्या दुसरीकडे कसोबकडून तिकडे शिमगा आहे तर तिकडे पण जायचा प्लॅन आहे. Let's see काय होते ते. सध्या तरी हा प्लॅन आपला झालेला आहे. घरी जाऊया, फ्रेश होऊया, पुढे काय असेल तर मी शो करीन, नाही तर मग बघू मग व्लॉग हा इथे एंड करूया कसा काय मला माहिती नाही. Let's see.
आणि तो देवांचा राजा देवेंद्र माझ्या भीतीने आपापली निवासस्थाने सोडून म्हणजेच म्हणजेच माझ्या स्वाधीन करून पळून गेले. मी मी त्यांची कित्येक वर्ष उपासना केली. ते.
नारायण ध्यानी मनी माझा नारायण, ध्यानी मनी माझा नारायण, करीतो त्रिलोकी भ्रमण, हो करीतो त्रिलोकी भ्रमण, तरीसे नाव माझे नारायण, तरीसे नाव.
अरे बोबड्या पण इथं असेल, जरा हाक मारून बघ. असं म्हणतोय? हा. अरे बोबड्या, बोबड्या. अरे तो तसा हाक देणार नाही. अरे या सापलीच्या बांधावर चढ आणि नंतर हाक मारून बघ. आता तू जा वाकड्या, आता मला चढा लागेल. तू कसा चढशील मला सांगतो आधी? अरे बोबड्या, बोबड्या.
कोकणची माणसं साधी भोळी.